नंदुरबार जिल्ह्याची आशा संघटनेची पदाधिकारी पण आहे आणि राज्य कार्यकारी अध्यक्ष आहे पूर्ण पूर्ण राज्यभर आशा वगैरे प्रवर्तक यांचं एक दिवसीय आंदोलन करण्याचे नियोजन केलेले होते तसेच आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्येही कलेक्टर ऑफिस येथे आंदोलनाचे आम्ही पहिलेही पत्रव्यवहार केलेले कारण आंदोलन करण्याचं एक काम आम्ही जवळजवळ तीन ते चार महिन्यापासून शासनाला पत्रव्यवहार करत आहोत आशा व गटप्रवर्तक यांचे केंद्र शासनाचे जे मानधन आहे दर महा नेतं ते मानधन जवळजवळ सात महिन्यापासून म्हणजे डिसेंबर जानेवारी या महिन्यापासून स्थगित आहे म्हणून आम्ही आज हे आंदोलनाचा शासनाला इशारा दिलेला आहे कारण जर आमचं मान्य होतं की नऊ तारखेपर्यंत केंद्राने जर आमचे मानधन आमच्या खात्यावर वर्ग केले नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला होता आणि त्या पद्धतीने आम्ही आज आंदोलनाचे नियोजन केलेलं आहे तसेच आमच्या मान्य की शासनाने आता जी आर काढला हो। आहे की आशा व गटप्रवर्तक यांना साठ वर्ष वयोमर्यादा काढलं आहे की ज्या आशा आणि गटप्रवर्तक यांचं साठ वर्ष वय पूर्ण झालं असेल कमी करण्यात याचाही आम्ही निषेध करत करत आहोत कारण अंगणवाडी यांना जसं पासष्ट वर्ष वयोमर्यादा शासनाने ठरवून दिलेली आहे गॅज्युटी आहे परत पेन्शन आहे या ज्या काही गोष्टी आहेत त्याच प्रकारे आमच्या आशा नाही मिळाल्या पाहिजे आमच्या आशांचं वयोमर्यादा ही पासष्ट करण्यात या परत ऑनलाईनचे कामं ऑनलाईनच्या कामामध्ये आमच्या खूप अडचणी येतात दोन हजार सातपासून पासून ज्या आमच्या आशा या कार्यक्रमामध्ये भरलेल्या आहेत त्या जवळजवळ शासनाने त्यावेळेस भरताना म्हटलं होतं की इतका वाचता आलं पाहिजे आणि आता शासनाने ऑनलाईनचा दबाव आणला आहे आणि आता अशा नमक्या दिल्या जातात की ज्यांना ऑनलाईन जमत नसेल त्यांनी सोडावं दोन हजार सातपासून पासून जवळजवळ सतरा वर्षापासून अशा ही कार्यरत आहे आणि शासनाने आता दोन पैसे जास्त मिळायला लागले तर आशाला सांगतात की तुम्हाला ऑनलाईन जमत नसेल तर तुम्ही काम सोडा त्याचाही आम्ही निषेध करतो आणि त्यासाठीही आम्ही आंदोलन छेडलेलं आहे आणि अशा का आहेत काही की इतर जो मोबदला आहे राज्य आणि केंद्र यांचा मोबदला आम्हाला दरम्यान वेग वेग वेगवेगळ्या पद्धतीने न मिळता एकत्र मिळावा आणि इतर जिल्ह्यांमध्ये जननी सुरक्षा जो कार्यक्रम आहे प्रसुतीसाठी मातेला घेऊन जाणं त्याच्यात जा जा जे एस वाय बी पी एल आणि ए पी एल हा दोन प्रकारचा फरक आहे त्याची आमची मागणी आहे की ए पी एल बी पी एल शासनाने अट कुठलीही धरू नये सर सगळं हा लाभ सर्वांना मिळावा लाभार्थी असो की आशा असो अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे